अमरावती जिल्ह्यात जवळपास एक्याऐंशी टक्के रब्बी हंगामातील पेरणी आटोपली आहे. यंदा शेतकऱ्यांनी हरभरा व गहू पिकाची लागवड केली आहे. दरम्यान रब्बी हंगामातील पिकाला पाणी देण्यासाठी पाटबंधारे विभागाकडून कॅनलद्वारे पाणी सोडण्यात आले. मात्र या कॅनलची साफसफाई न झाल्यामुळे यातील पाणी अडकून शेतकऱ्यांच्या शेतात शिरल्याने शेतकऱ्यांच्या रब्बीतील पिकांचे नुकसान होत आहे. अमरावती जिल्ह्यातील अंजनसिंगी शिवारात चंदन माकोडे यांची बारा एकर शेती आहे. शेती हा मुख्य व्यवसाय असल्याने त्यांनी रब्बीत दोन एकर गहूची लागवड केली आहे. मात्र कॅनलची साफसफाई न झाल्याने कॅनल ओव्हरफ्लो व पाझर सुटल्याने माकोडे यांच्या शेतात पाणी शिरले आहे. आधीच निसर्गाने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावला असताना शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत आला. चंदन माकोडे यांच्या गहू पिकात पाणी साचल्याने अनेक ठिकाणी गहू उगवलाच नाही, तर जो उगवलेला गहू आहे तो सुद्धा खराब होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे चंदन माकोडे सध्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहे.
माझ्याकडे बारा एकर शेती आहे. त्यापैकी दोन एकर शेती ही कॅनलला लागून आहे. तर ते कॅनलला लागून शेती असल्यामुळे मी दरवर्षी इथे गहू लावत असतो. तर यावर्षीसुद्धा हा रब्बी हंगामामध्ये मी इथे गहू लावला आणि गहू लावला असताना माझं सर्व सुरळीत चालू होतं. पाणी वगैरे ओलवून झालं, गहू वगैरे निघाला. पण अचानक असं झालं का या कालवेवाल्यांनी कॅनलची सफाई न केल्यामुळे त्या कॅनलवरून ओसंडून पाणी माझ्या शेतामधून वाहू लागलं. वाहू लागल्यानंतर ते पाणी शेतामध्ये गेलं आणि शेतामध्ये जो गहू होता हिरवा तो आता अर्धा जास्त तो जळून गेला आणि त्याच्यानंतर जो उरलेला गहू आहे तोही आता पिवळा पडत आहे. आणि असंच जर होत गेलं, माझं माझ्याकडे शेती आहे आणि माझा प्रमुख व्यवसाय शेती आहे आणि शेती असताना मी शेतीच्या भरोश्यावरच पूर्ण घराचा उदरनिर्वाह करतो कुटुंबाचा. आणि असंच जर होत राहिलं, मला जर शेती पिकली नाही तर मला शेती विकावं लागेल, अन्यथा आत्महत्या करावी लागेल.
Bodhisattva Kade, Vidarbha news, Dhamangaon railway.